नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Rajani Nehere या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण मोर या विषयावर 10 ओळींचा अतिशय सुंदर व सोपा निबंध पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. मोर निबंध 10 ओळी. मोर. मोर पहिली ओळ, मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. दुसरी ओळ, त्याचे शरीर निळसर व तेजस्वी असते. तिसरी ओळ, त्याचा पिसारा रंगीबिरंगी आणि सुंदर असतो. चौथी ओळ, पावसाळ्यात मोर आनंदाने नाचतो. पाचवी ओळ, मोर मुख्यतः जंगल, डोंगर आणि शेतीजवळ आढळतो. सहावी ओळ, तो कीटक, दाणे आणि छोटे साप खातो. सातवी ओळ, मोराला धार्मिक महत्त्वही आहे. आठवी ओळ, भगवान कार्तिकेय याचे वाहन मोर आहे. आठवी ओळ. नववी ओळ, मोर निसर्गाचे सौंदर्य वाढवतो. दहावी ओळ, आपण मोरांचे संरक्षण करायला हवे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमचा आवडता पक्षी कोणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.